Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अनेक शासन संबंधित आपल्या खाजगी वाहनांवर महाराष्ट्र शासनाच्या नावाचा बोर्ड अथवा स्टिकर लावून गाड्या फिरवतात. आता महाराष्ट्र शासनाच्या स्वमालकीची वाहनं वगळता खाजगी वाहनांवर महाराष्ट्र शासन लिहून व आतील भागात महाराष्ट्र शासन नावाची लाल रंगाची पाटी लावण्यास मनाई करण्यात आली आहे. ज्या खाजगी वाहनांवर किंवा वाहनात महाराष्ट्र शासन नाव लाल रंगाची पाटी लावून तसेच वाहनाच्या आतील भागात स्टिकर चिटकवून अथवा बोधचिन्हाचा वापर करून वाहनं रस्त्यावर फिरताना आढळून आल्यास अशा वाहनांवर मोटार वाहन अधिनियम व त्याअंतर्गत नियमानुसार कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे, असं सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सचिन बुरुड यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.